नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि खूप महत्त्वाचा असा मेसेज आला आणि जो तुम्हाला खूप ॲज अ तुमचीच एनर्जी असते, तुमची एनर्जी असते म्हणूनच असे मेसेजेस येत असतात. तर हा मेसेज आहे आणि ही जी रिडिंग आहे ती म्हणजे स्वामींची, आणि स्वामींच्या शक्तीला तुम्ही ओळखलेलं आहे, त्याची तुम्हाला जी काही म्हणजे एक झलक तुम्हाला मिळालेली आहे, त्यांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोचलेला आहे आणि त्याची जी एक हे येते बघा, त्याचं हे समजतं आपल्याला की नाही ही शक्ती होती म्हणूनच आत्ता मला मी यातून बाहेर आले किंवा मला याचा आशीर्वाद होता म्हणूनच मी हे सगळं करू शकले करू शकलो, असा तुम्हाला जो भास आहे किंवा तुम्हाला जे असं एक अनुभूती अनुभूती जी आहे ती तुम्हाला येते. खूप वेळ झाला, शब्दच लक्षात येत नव्हता. <laughs> चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशी कोणती अनुभूती आहे जी तुम्हाला आलेली आहे किंवा तुम्हाला येणार आहे आणि स्वामींच्या शक्तींशी तुम्ही जी स्वामींची शक्ती आहे ती तुम्हाला आता कळालेली आहे, तर काय आहे जे तो आशीर्वाद, म्हणूनच स्वामी तुमच्याकडे भरपूर असे आशीर्वाद पाठवतायत. घेता घेता तुम्हाला असं तुमचा हे म्हणजे ओसंडून वाहेल, झोळी ओसंडून वाहेल इतकं तुम्हाला स्वामी देत आहेत. कारण तुम्ही खूप खूप काही गेलंय तुमच्याकडून, खूप काही हिरावून घेतलेलं आहे, खूप काही गोष्टी गेल्यात, पण ते जाणं हे सुद्धा तुमचं आयुष्य खूप मोठं करण्यासाठी, तुम्हाला रियालिटीशी कनेक्ट करण्यासाठी आणि खूप काही गोष्टी तुम्हाला देण्यासाठी ते तुमच्याकडनं गेलेलं आहे. जे गेलं ते तुम्हाला हरवण्यासाठी नाही, जे गेलं ते तुम्हाला जिंकवण्यासाठी, तुमच्यातली एक चांगली सोल बाहेर काढण्यासाठी आणि तुम्हाला ज्ञान देण्यासाठी ते गेलं. तर नवीन तुम्हाला जे काय येतंय ते तुमच्याकडं नवीन असं येतंय, as a the lovers card आहे. आणि बघा स्वामी स्वामी काय म्हणलं तुम्हाला, किती छान कार्ड आले बघा. आणि जे कोणाला असं मनामध्ये वाटत असेल स्वामींच्या शक्तीची अनुभूती तुम्हाला आलेली आहे आणि तुम्हाला म्हणून स्वामी आशीर्वाद तुमच्याकडं पाठवतायत. बरेच वेळा तुम्हाला विवाहामध्ये काही अडथळे येत असतील किंवा तुमचं द लवर्सचं कार्ड आहे, तुम्हाला काय ब्रेकअप वगैरे ब्रेकअप झालेला असेल किंवा आयुष्यात अशी काही माणसं भेटतात जी माणसं तुम्हाला तोडतात, आहे की नाही, मला तोडलं जातं, तुमच्यापासून हिरावून घेतलं म्हणून स्वामींवर कोणाचा तरी राग असेल किंवा मनामध्ये असं असेल की माझी म माझ्यासारखी एवढी प्रेमळ किंवा एवढी चांगली सोल एवढं हे असून सुद्धा स्वामींनी मला ह्या गोष्टी मला मिळाल्या नाहीत, हे गोष्टी अशा झाल्या तसं झालं, होय की नाही. तर स्वामी तुम्हाला सांगतायत, तेच तुमच्याकडं आशीर्वाद देत आहेत. आणि हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मेसेज आहे तुमच्यासाठी की स्वामी तुम्हाला सांगतायत विश्वास ठेवा, तुम्ही जो विश्वास स्वामींवर ठेवला आणि त्याची अनुभूती तुम्हाला मिळतीये, त्याची अनुभूती तुम्हाला येते की तुमच्या आयुष्यातलं जे काही प्रेम तुमच्या आयुष्यातलं हिरावून घेतलं किंवा निघून गेलं असेल, तुमचा जोडीदार गेला असेल किंवा तुमच्या आयुष्यातनं काही गेलं असेल, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्टेबल करण्यासाठी ते गेलेलं आहे. कारण ज्यामुळे ज्यावेळी ज्या गोष्टी एखाद्या ह्याचं शक्ती वाढवायची असेल, त्याला त्याची जाणीव करून द्यायची असेल की तू कोण आहेस, तर त्याच्यापासून खूप काहीतरी हिरावून घेण्याची गरज असते, बाजूला काढण्याची गरज असते, जे त्याच्या आयुष्याला त्याला थांबवत असतं, त्याला पुढं त्याचा ग्रोथ होतच नसते, प्रोग्रेस होतच नसतो, त्याची प्रगती खुंटत असते, थांबत असते आणि त्याची त्याला ओळख होत नसते, म्हणून त्याला ता तोडणं खूप गरजेचं असतं असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि स्वामी तुम्हाला हा मेसेज देत आहेत की तुम्ही ट्रस्ट करा, विश्वास ठेवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये आणि तुमच्या पूर्ण आयुष्यात, तुमच्या फॅमिली लाईफमध्ये खूप हार्मनी येते. तुमच्यातलं प्रेम, तुमच्या तुम्हाला जो जोडीदार तुम्ही मॅनिफेस्ट केला होता म्हणजे किंवा जो जोडीदार जो जे काही तुमचं ब्रेकअप झालं असेल, जो तुमच्या आयुष्यातून कुणी निघून गेला, तर त्याच्यापेक्षाही जास्त प्रेमळ, तुम्हाला सांभाळणारा, तुम्हाला समजणारा, तुमच्याबरोबर कमिट करणारा, राहणारा आणि कमिटमेंट पाळणारा असा जोडीदार तुमच्या आयुष्यात स्वामी तुम्हाला पाठवत आहेत. आणि हा तुमचा म्हणजे याच्यामध्ये कुठलंही हे नसणार आहे, कारण तो तुम्हाला अलाइन करणारा असेल, तो तुम्हाला स्थिर करणारा असेल, ती तुम्हाला स्थिर करणारी अशी असेल, जे काही आहे दोन्ही एनर्जी आहे तिथं आणि ती तुम्हाला स्थिर करणारी आहे तुमच्या आयुष्यात. जर तुमच्या मनामध्ये हे रिडिंग ऐकताना असं काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की तुम्हाला कुठंतरी आत एक पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून निघत नाही आणि तुमच्या मनामध्ये असा काही प्रश्न असेल तर तुमच्या मनातला उत्तर, ज्या तुमच्या मनातल्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, हे स्वामींनी तुम्हाला दिलेलं आहे. तुमची जी पोकळी प्रेमाची आहे, जी कुठंतरी आत एक असं हिरमुसलेपणा झालेला आहे आणि पोकळी निर्माण झालेली आहे, तर ती भरून काढण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि भरभरून तुमच्या आयुष्यात तुमच्या प्रेमळ असा एक सा साथीदार, जोडीदार जो कोणी आहे, जी कोणी आहे ती तुमच्या आयुष्यात लवकरच येते आणि तुम्हाला तुमची लाईफ जी आहे खूपच म्हणजे छान आणि मस्त होणार आहे. असं रिलेशनशिप तुझं सुद्धा तुमची स्ट्रॉंग होणार आहे असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि स्वामींच्या शक्तीशी तुमची स्वामींच्या शक्तीची अनुभूती तुम्हाला आलेली आहे. आणि इथं आहे four of pentacles. Four of पेंटेकल्सचं card आहे. हे कार्ड तुम्हाला हेच सांगते, जो काही पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, ज्या ज्या काही अशा गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला सेव्हिंग करण्यासाठी सांगितलं जाते. मनी, प्रॉपर्टी, जास्तीत जास्त गोष्टी म्हणजे सेव्हिंग म्हणजे असंही नाही आहे की खूपच सगळंच हे आपण करतोय असं नाही. तर सेव्हिंग बॅलन्स होऊन तुम्हाला तो बॅलन्स साधायचा आहे. इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते आणि स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुमच्याकडं भरपूर येते, म्हणजे अबंडन्स तुमच्याकडे येतोय, पैसा येतोय, स्थिरता येते, बॅलन्स येतोय, रिलेशन येते, प्रेम येते, हे सगळं तुमच्याकडे येते जे तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं. पण इथं तुम्हाला मॅ स्वामी तेच सांगतायत की तुम्हाला ह्या सगळ्या ह्याचं बॅलन्स करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नातंही बॅलन्स करायचं आहे, पैसाही बॅलन्स करायचा आहे. तर हे बॅलन्स करत तुम्हाला पुढं जायचं आहे. आशीर्वाद तुमच्याकडे भरभरून येत आहे, कारण स्वामींच्या शक्तींची अनुभूती तुम्हाला यातूनच आता होणार आहे. जे तुम्हाला नव्हतं ते तुमच्याकडे सगळं येणार आहे. आणि खूप मनी, पैसा तुम्ही सेव्हिंग करणार आहात आणि सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण पैसा कसं असते, बरेच वेळा येण्याचे काही योग असतात, तर ते तो योग तुमच्या आयुष्यात येतोय येण्याचा, तर ते तुम्हाला इथं हे करायचं आहे. कारण तुम्ही खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, दानधर्म असेल किंवा बऱ्याच गोष्टींना असं तुम्ही जे खर्चही तुमच्याकडनं झाला असेल, काही जे हे झालेलं आहे, तर तुम्हाला इथं मनी सेव्हिंग करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण तुमच्यामधला बरेच वेळा असं होतं की कुठंतरी अन कुणाच्या तरी बोलण्यामध्ये किंवा बहकावामध्ये आणि कोणीतरी काहीतरी असं अशा गोष्टी दाखवल्या तर त्याच्या मा मागे जाणं असं काहीसं होतं आणि मग न खूप फायनान्शियली लॉस येतो, प्रॉब्लेम येतो. इथं तुम्हाला सांगितलं जाते, त्यासाठी सेव्हिंग करण्यासाठी सांगितलं जाते तुम्हाला. हा मेसेज तुमच्यासाठी आहे स्वामींचा. आणि हे कार्ड आहे nine of cups. Nine of कप्सचं card आहे. या दोन्ही कार्डमध्ये तुम्हाला मी तेच सांगितलं, स्वामींचे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत फिजिकली आणि फायनान्शियली खूप सारे तुम्हाला सॅटिस्फाईड व्हाल. तुम्ही ग्रॅटिट्यूड पे कराल, thank you म्हणाल, धन्यवाद कराल, तुम्हाला धन्यवाद म्हणून थकाल, इतका अबंडन्स तुमच्या आयुष्यात येतोय. स्वामी ते घेऊन येत आहेत आशीर्वाद तुमच्या आयुष्यात. कारण कुठंतरी एक ट्रस्ट तुमचा हरवला होता, सगळा इनबॅलन्स झाला होता, सगळा बॅलन्स हलला होता. तुम्हाला सगळं म्हणजे रिलेशनशिपमध्ये सगळं हे आणि फायनान्शियली रिलेशनशिपमध्ये हेल्थ वेल्थ सगळंच तुमचं ढासळलेलं असं ॲज अ पास्टमध्ये झालं असेल. तुम्ही प्रश्न विचारला असाल स्वामींना की असं का, तर त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून स्वामी तुमच्या आयुष्यात हे सगळं पाठवत आहेत आणि सगळीकडनं तुमची हेल्थ वेल्थ पूर्ण तुमची बॅलन्स्ड होते. ग्रॅटिट्यूड पे करतायत तुम्ही. आणि जे होप्स तुम्ही सोडले होते, होप्स म्हणजे तुम्ही होप्सच सोडले होते की आता हे सगळं व्यवस्थित होणं शक्य नाही, आता संपलं असं तुम्हाला वाटत असताना तिथून एक चुटकी कशी वाजवतात, श्रीकृष्ण कसं वाजवतात की तसं चुटकी वाजवून हे सगळं सुरू होणार आहे पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात.
हार्मनी येते, नात्यांमध्ये हार्मनी येते. मग ते नातं कुठलंही असू दे, जर सोलमेट असू दे, तुमचं रिलेशन असू दे, प्रेमाचं हे असू दे, तुमचं वैवाहिक आयुष्य असू दे किंवा मुलांबरोबरचं असू दे, तर त्या सगळ्या नात्यांमध्ये तुमच्या एक अशी प्रेमळ भावना जी आहे, शक्ती जी आहे ती तुमच्या नात्याला बांधून ठेवते. आणि पैसा, प्रॉपर्टी सगळं तुमच्याकडे येते, पण याचा जो एक समतोल आहे, बॅलन्स आहे, तो राखण्यासाठी स्वामी तुम्हाला इथं सांगतायत. कारण स्वामींचे आशीर्वाद खूप तुमच्यावर आहेत. आणि हे कार्ड आहे फाईव्ह ऑफ वॉन्ड्स. बरेच वेळा तुम्हाला म्हणजे ॲज अ अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींनी तुम्ही स्वतःला, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्ही स्वतःला इन्व्हॉल्व करून घेता, म्हणजे ज्या तुम्हाला त्रासदायक होतात, जिथं तुमचा रोल नसतो, तुमचा रोल नसतो, मग ते प्रॉपर्टीबद्दलचं असू दे किंवा इतर कोणत्याही वादविवाद असू देत, कोणते करिअरमधले असू देत, काही असू देत, तुमचा तिथं रोल नसतो. पण तुम्हाला एक बरे बरेच वेळा असं पडलेलं असतं की जगाचं करायचं हे अशा सगळ्या गोष्टी हे करत असता तुम्ही, दुसऱ्यांसाठी करायला जाता आणि स्वतःहून अडचणीत येता, असं होतं. तर स्वामी तुम्हाला इथं तेच सांगतायत, तुम्ही एखाद्याला थांबवायला जाल आणि तुम्हाला तुम्ही त्याच्या अडचणीत याल किंवा तुम्हाला हे असं अडचणीत अडकवण्याचा प्रयत्न अशा बऱ्याच लोकांनी तुम्हाला केलेला आहे की तुम्ही मदतीला जाल आणि तुम्हालाच त्रास दिला असं झालेलं आहे. तर तुम्हाला इथं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते, खूप तुमच्याबरोबर कॉम्पिटिशन केलं जाते, तुमच्या करिअरमध्ये असू दे, जॉब रिलेटेड तिथं आहे किंवा फॅमिलीमध्ये सुद्धा तुमच्याबरोबर कॉम्पिटिशन केलं जातं. कारण पण तुम्ही तशी सोलच नाही आहात की कुणाबरोबर कॉम्पिटिशन करण्यामध्ये तुम्ही वेळ नाही घालवत, तुम्ही तुमचं करत असता. तुम्ही तुम्हाला स्वतःला ग्रो करणं, तुम्हाला स्वतःकडनं हा जितकं होईल तेवढं करत जाणं हा तुमचा स्वभाव आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कधीच पडत नाही. तुम्ही टेन्शन आणि हे सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्ही नाहीच हे करत. आणि तर इतर लोकांना असं वाटतं की तुम्ही अगदी शांतपणे, अगदी समतोल राखून, बॅलन्स होऊन तुम्ही सगळ्या गोष्टी कशा सॉर्ट आउट करता याचं त्यांना आश्चर्य वाटतं. आणि मग ते तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला खवळण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही मग ते म्हणजे ट्रिगर करत असता, ते राग चिडायला तुम्हाला भाग पाडत असतात आणि तेवढीच तुमची एक चूक तेवढीच धरून ते तुम्हाला फोकस राहतात त्या चुकीवर तुमच्या. म्हणून स्वामी तुम्हाला इथं सांगतायत की तुम्ही अति कोणाच्याही जास्त हे करायचं नाही. तुम्हाला जितकं तुम्हाला कोण विचारायला येईल, तुमच्याकडे सल्ला मागेल तिथं तुम्ही मार्गदर्शन करा. पण ज्याला खरंच गरज नाही आहे त्याच्यापर्यंत मुद्दामहून जाऊन त्याला ते सांगण्याची तुम्हाला काही हे नाही. तर तुम्हाला हा मेसेज आवर्जून दिला जातोय. कारण कोणाचीही कसं होतंय, बरेच वेळा आपण एखाद्याला मदत म्हणून करायला जातो आपल्या चांगलं येतं, असं बरेच वेळा तुमच्या आयुष्यात झालेही असेल. तर हे तुम्हाला हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय की स्वतःचं स्वतःचा त्रास करून न घेता, कारण बरेच वेळा तुम्ही खूप असे निष्पाप आहात आणि इमोशनल आहात आणि तुमच्या स्वभावाचा फायदा घेतला जातो आणि तुम्हाला त्यात ओढलं जातं, अडकवलं जातं, असं होतं. तर तुम्हाला इथं मेसेज दिला जातो as a the star, the star आहे, कारण तुम्ही आहातच स्टार. त्या दुसऱ्या ज्या बघणाऱ्या माणसांना हे खपत नाही, त्यांना तो त्रास होतो, त्यांच्या डोळ्यात टोचलं जातं, ते पोटात टोचतंय तुम्हाला बघितलं की तुमच्या, कारण त्यांना त्रास होतो त्याचा. तुम्ही स्टार आहात, तुम्ही एक तुमचं एक वेगळं स्थान आहे, तुम्ही तुमची वेगळी ओळख आहे, तुम्हाला वेगळं तुमचं काहीतरी बनवायचं आहे आणि त्यामुळं तुम्हाला ते थांबवून स्वतःचा फोकस कसा पुढे येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला याची काही पडलेलीच नसते. त्याने पुढं असू दे नाही तर मागं असू दे, सूर्याला कुणीही झाकू शकत नाही. सूर्य सूर्याला कोण झाकू शकतं का कधी? त्याचा प्रकाश हा सगळीकडेच पसरतो, त्याला कुणीही झाकू शकत नाही, कारण तो अगदी न्यायी आहे. सूर्याचा प्रकाश हा कसा, त्याला गरीब श्रीमंत आणि कोण कसला काही त्यांच्यावर नसतं, ते सगळ्यांच्यावर प्रकाश सेमच पडत असतात आणि त्यांना किती झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांचा प्रकाश हा थांबू शकत नाही. एवढीच जरी हे जरी असेल तरी सुद्धा त्यातून सुद्धा त्यांचं किरण किती फास्ट फोकसनं पडत असतं सूर्याचं, की नाही? तसे तुम्ही आहात, तुमची एवढीशी कार्य सुद्धा, तुमची एवढी मोठी ओळख आणि एवढं मोठं नाव तुमचं होऊ शकतं, तुमचं तुम्हाला कुणी झाकून ठेवू शकत नाही. असे स्टार तुम्ही आहात. तर का असं तुम्हाला नाही हे करायचं आहे, असं परमेश्वरावर विश्वास ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा, हेच आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. स्टार सारखे असे चमकणार आहात तुम्ही. तर न तुम्ही इतर गोष्टीमध्ये आणि करंट चॅलेंजेसमध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अशा अडकून पडू नका, त्याच्यामध्ये अडकू नका. स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःच्या ज्या सवयी, जे काही तुमच्या रुटीन्स आहेत ते थोडेसे चेंज करून तुमचं जे कला आहे, गुण आहे त्याला वेळ द्या, असं स्वामी तुम्हाला सांगतायत. कारण त्यांचे आशीर्वाद हेच आहेत. तुमचं तुमचं जे अध्यात्मावर प्रेम आहे, तुमची भक्ती जी आहे, तुमचे परमेश्वरावर जे प्रेम करता, त्यांच्यावर जो विश्वास ठेवता, ही शक्ती तुमच्यामध्ये खूप भरभरून आहे आणि त्यानंच तुम्ही परिपूर्ण झालाय, बॅलन्स झालाय, म्हणून तुमच्याकडे हा आशीर्वाद येतोय स्वामींचा. स्वामी तुम्हाला म्हणूनच आशीर्वाद देत आहेत, कारण इतकी हा एवढा मोठा आशीर्वाद पेलण्यासाठी सुद्धा समोरची व्यक्ती बॅलन्स्ड असायला लागते. तर तुम्ही ती बॅलन्स आहात, तुमच्यामध्ये तेवढी पॉवरफुल शक्ती आहे. तुम्ही कुणाच्याही मदत मदतीशिवाय म्हणण्यापेक्षा परमेश्वराला तुम्ही समर्पित होता, परमेश्वराला समर्पित होता आणि पुढे जाता. आणि तशीच लोक, चांगली लोक सुद्धा तुमच्या आयुष्यात तशीच देव पाठवत असतो, परमेश्वर पाठवत असतात. आणि स्वामींनी तशी लोक तुम्हाला मदत करणारी, तुम्हाला पुढं नेणारी, तुम्हाला मार्गदर्शन करणारी, वेळोवेळी साथ देणारी अशा सोर्स सुद्धा तुमच्या आयुष्यात स्वामींनी पाठवले. आणि त्या त्यानं सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये बरेच असे हे झालेले आहेत, बदल होत आहेत आणि तुम्ही ते स्वीकारताय सुद्धा, नवीन नवीन चेंजेस जे झालेले आहेत ते. आणि हे कार्ड आहे सेवन ऑफ कप्स.
यामध्ये तुम्हाला सांगितलं जाते की तुमच्यापुढं खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी येतील. हा आशीर्वाद तुम्हाला खूप आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. अपॉर्च्युनिटीज खूप साऱ्या संधी तुम्हाला येणार आहेत. मग त्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून असू दे, तुमच्या स्पिरिच्युअल, तुमच्या कामाच्या ठिकाणी असू दे, फॅमिलीमध्ये, कुठंही तुम्हाला समाजामध्ये, तर पण त्या खूप साऱ्या एकदम येतील. तर त्यातून तुम्हाला सिलेक्ट काय करायचं आहे, मग त्यासाठी तुम्ही बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बॅलन्स व्हा, परमेश्वराला समर्पित व्हा, स्वामींना स्वामींशी कनेक्ट करा, त्यांच्या भक्तीशी कनेक्ट व्हा आणि तुमचे त्या त्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत त्यातलं तुम्ही चॉईस तुम्ही शांतपणे आणि अगदी स्वामींना समर्पित होऊन तुम्ही ते निवडा असं तुम्हाला स्वामी सांगतात, कारण हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हा मेसेज आहे तुमच्यासाठी टू ऑफ सॉर्ट्स. जे काही इथं तुम्हाला हे सांगितलं जाते बघा, ज्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्हाला तुम्ही खूप काही सारी कामं करता, सगळं हे करत असता, स्वामी तुम्हाला हा आशीर्वाद तुमच्याकडे देत आहे की तुम्हाला तुम्ही चांगलं काहीतरी करताय, तुम्हाला अडवलं जातं, तुम्हाला थांबवलं जातं, तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये थांबवलं जातं. पण हे करत असताना खूप डिफिकल्टी तुमच्या आयुष्यात आल्या. तुम्ही खूप काही सारे काम करत असताना, कार्य करत असताना किंवा फॅमिलीमध्ये, घरामध्ये करत भरपूर तुम्हाला डिफिकल्टीज येतात. आध्यात्मिक गोष्टीत सुद्धा तुम्हाला खूप डिफिकल्टीज येतात. तर स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतात की त्यांची शक्ती, त्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. तर डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नका. एखाद्या ठिकाणी बाहेर गेलं तर स्वतःला स्वतःचा आवरा, स्वतःला प्रोटेक्ट करा, प्रोटेक्शन घेऊनच बाहेर जा. किंवा जर तुम्ही खूप आध्यात्मिक स्पिरिच्युअल पर्सन असाल तर स्वतःला प्रोटेक्ट करून बाहेर पडा. ज्या काही गोष्टी तुम्ही ग्रहण करता, घेता, त्याच्यात थोडंसं म्हणजे स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथे सांगितलं जाते. तुमच्यावर आशीर्वाद आहेतच, तुम्ही प्रोटेक्ट आहातच, पण बरीच वेळा आपण आपली पण काही जबाबदारी असते की आपल्याला आपली काळजी घेणं गरजेचं असतं. तर काही असे डिफिकल्ट डिसिजन सुद्धा तुम्हाला घ्यायला लागतात अशा वेळेला. तर तुम्हाला इथं ते सांगितलं जाते आणि हा आशीर्वाद तुमच्याकडे येतो की तुम्हाला ते डिसिजन घेण्यासाठी सुद्धा सक्षम बनवलं जाते. हा मेसेज तुम्हाला स्वामी सांगतायत, हा आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत. आणि हे जे कार्ड आहे हे टेन ऑफ पेंटॅकल्स आहे शेवटी. आणि परत एकदा पेंटॅकल्स, पेंटॅकल्स खूप सारे कार्ड्स त्या रिडिंगमध्ये आले आणि तुमच्याकडे स्वामींचा आशीर्वाद येतोय. Wealth, property, stability, financial security, family, long term success आणि कॉन्ट्रीब्युशन हे सगळं तुमच्याकडे येते. तुम्ही तुमच्याकडे खूप सारा अबंडन्स येतोय. फॅमिली फॅमिलीचं सुख तुम्हाला मिळतंय, पैसा तुम्हाला मिळतोय, तुमची हेल्थ चांगली राहते आणि लॉंग टर्म हे हा सक्सेस जे आहे हे जे तुम्हाला मिळालेलं आहे हे जर तुम्हाला खूप लांबपर्यंत मिळालं, कारण तुम्ही खूप हार्डवर्क केलेलं आहे. तुम्हाला असं नाही आहे की आता माझ्याकडं नव्हतं किंवा मी आता जे खूप सारं होतं, आता गेलं आणि परत मिळालं असं नाही. अगदी तुम्ही मला वाटते अगदी लहानपणापासून सगळ्या गोष्टी, गरिबी तुम्ही खूप जवळून अनुभवली आहे, खूप साऱ्या गोष्टी अशा कमी जे आहे ते आयुष्यात अनुभवलं, पण त्यामध्ये कधीही तक्रार जी आहे ना घरच्यांकडे ना परमेश्वराकडे तक्रार अशी तुम्ही केलेली नाही. म्हणूनच ते आशीर्वाद तुमच्याकडे हे, हे देत आहेत आशीर्वाद की सगळं तुम्हाला इतरांना तुम्ही दान करणार आहात, कॉन्ट्री कॉन्ट्रीब्युशन तुमचं असणार आहे. मग ते समाजव्यवस्थेसाठी असू दे, मंदिरांसाठी असू दे, विविध काही आध्यात्मिक गोष्टी असू दे किंवा संस्थांसाठी असू दे, यात सुद्धा तुमचं मारा हे असणार आहे, कॉन्ट्रीब्युशन तुमचं यामध्ये असणार आहे. तुम्ही दान, धर्म, सेवा, भक्ती, अध्यात्म याशी परिपूर्णपणे कनेक्ट राहणार आहात आणि हेच स्वामींचे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. कारण हेच असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा काही गोष्टी चांगल्या तुमच्याकडून होणार आहेत तर त्यासाठी देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि हे स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तर जे काही अनुभूती तुम्हाला मिळालेली आहे स्वामींची आणि तुम्हाला जे काही बरेच वेळा तुम्हाला, मला हेही सांगणं खूप महत्त्वाचं आहे, मला ॲज अ इंट्युशनमध्येच आले होते पण मी रिडिंग करत पुढे गेले, तर तुम्हाला बरेच नंबर शो होत असतील. जर ट्रिपल फाईव्ह असेल तर तुम्हाला नवीन नवनिर्मिती, नवीन काहीतरी होण्याचे योग आहेत. आणि ट्रिपल वन असेल किंवा फोर वन असेल हे नंबर तुम्हाला खूप शो होतील. आणि यातून जे काही तुम्हाला मेसेजेस त्यावेळेला तुमच्या मनामध्ये जे काही विचार असतील किंवा तुम्हाला काही मेसेजेस बाहेरून मिळत आहेत, तुमच्यासमोर काय मेसेजेस आहेत त्यावर थोडंसं तुम्हाला काम करण्यासाठी इथे सांगितले जाते. कारण हे नंबर तेव्हाच दिसतात जेव्हा तुमच्या आसपास एंजल्स असतात आणि तुम्हाला ते तो मेसेज, तुम्ही अध्यात्माशी कनेक्टेड आहात, स्वामींशी कनेक्टेड आहात तरच तुम्हाला ते जे नंबर आहेत ते कनेक्ट होतात आणि त्या नंबरचा अर्थही कळतो आणि तो मेसेजही तुमच्या लक्षात येतो. तर तो मेसेज तुम्हाला तिथं दिला जाईल. हा मेसेज तुमच्यासाठी आहे. Okay, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, पर्सनल हवे असेल तर message. Okay, thank you so much. Bye.